चला आज आपण मस्त बनवूया कळण्याची भाकरी आणि छान असा मस्त ठेचा असा मस्त आपण केलेला आहे. आज मस्त बेत करणार आहोत ठेचा आणि भाकरीचा. त्यासाठी घेतलेल्या आहेत आपण लसणाच्या पाकळ्या सोललेल्या, कोथिंबीर आणि मिरच्या. आपण अगोदर घेऊयात करून ठेचा, मग नंतर करूयात भाकरी. तवा छान असा गॅसवर ठेवलेला आहे. गरम झाल्यानंतर टाकूयात मिरची. तवा मस्त आपला गरम झालेला आहे. आता टाकून घेऊयात मस्त अशा मिरच्या. मिरच्याचे अशा पद्धतीने मस्त असे दोन भाग करून घ्यायचे. मस्त अशा छान मिरच्या भाजून घ्यायच्या. छान अशा आपण लालवट रंग येईपर्यंत मस्त मिरची भाजून घेणार आहोत. मस्त भाजून घ्यायच्या मिरच्या. अशा पद्धतीने मस्त अशा मिरच्या आपल्या भाजत आहे. आता टाकून घेऊयात तेल, घेऊयात मस्त हलवून. छान अशा मिरच्या भाजलेल्या आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूयात लसणाच्या पाकळ्या. लसणच्या पाकळ्या घ्यायच्या, हलवून घेऊयात मस्त अशा हलवून घेऊयात टाकून कोथिंबीर. तवा आपण मस्त असा गॅसहून खाली उतरून घेतलेला आहे. आता आपण ठेचा घेऊयात कुटून. त्यासाठी टाकूयात जाळे मीठ, म्हणजे ठेच्याला टेस्ट छान येते. मस्त असा ठेचा आपण तव्यावरच घेणार आहोत. अशा पद्धतीने कुटून मस्त कुटून घ्यायचा ठेचा. तव्यावर ठेचा कुटलेला कधीही छान लागतो, चव त्याची एकदम बेस्ट लागते. असा मस्त आपला गावरान पद्धतीनं मस्त असा ठेचा झालेला आहे कुटून. आता मस्त अशी आपण करणार आहोत कळण्याची भाकरी. मस्त असं छान आपण घेतलेला आहे ठेचा वाटीमध्ये काढून. आता करूयात मस्त अशी कळण्याची भाकर. त्यासाठी घेतलेली आहे एक वाटी उडदाची डाळ. डाळ आपण छान अशी मिक्सरमधून काढून घेणार आहोत. मस्त पीठ करून घ्यायचं डाळीचं. असं छान असं मस्त आपण पीठ घेतलेलं आहे काढून. मस्त अशी उडदाची डाळ घेतलेली आहे मिक्सरमधून काढून. असं छान मस्त बारीक झालेलं आहे पीठ. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ज्वारीचे पीठ आणि मस्त घेणार आहोत करून भाकरी. असं मस्त घेतलेलं आहे आपण ज्वारीचं पीठ आणि हे घेतलेलं आहे उडदाच्या डाळीचं पीठ, म्हणजे याला काय म्हणतात कळण्याचे पीठ आणि ज्वारीचे पीठ. आता आपण याची मस्त अशी भाकरी करून घ्यायची. आता मस्त अशी आपण याची करून घेणार आहोत भाकरी. थोडेसे टाकून घ्यायचे मीठ आणि घ्यायची छान अशी भाकरी करून. अशा पद्धतीने मस्त अशी भाकरी करून घ्यायची. तवा ठेवायचा गॅसवर मस्त असा तापायला आणि भाकरी घ्यायची छान अशी थापून. मस्त असा उंडा लावून घ्यायचा.
आता मस्त असा उंडा छान असा मळून घ्यायचा, असा छान उंडा मळून घ्यायचा. आणि याच्यामधला आपण अर्धाच उंडा घेणार आहोत भाकरी करण्यासाठी. अशा पद्धतीने मस्त गोल करून घ्यायचा उंडा, मस्त गोल करून घ्यायचा. थोडंसं टाकून घेऊयात खाली पीठ, असं पीठ टाकून घेऊयात. मस्त असं करून घ्यायचं. भाकरी घ्यायची छान अशी थापून, मस्त भाकरी थापून घेऊयात. अशा पद्धतीने मस्त अशी छान आपली गोल मस्त भाकरी आपण थापून घेतलेली आहे. आता मस्त आपण त्याला घेऊयात भाजून. तवा छान असा गरम झालेला आहे. आता टाकूयात भाकरी. तवा गरम झालेला आहे. आता घेऊयात टाकून भाकरी. मस्त अशी भाकरी आपण टाकलेली आहे तव्यावर. आता मस्त असं पाणी घेऊयात लावून. आता आपण घेणार आहोत भाकरीला असं पाणी घेणार आहोत लावून. मस्त असं पाणी घ्यायचं लावून भाकरीला. छान असं आपण घेतलेलं आहे भाकरीला पाणी लावून. आता घेऊयात भाकरी पलटून. आता मस्त अशी आपण घेणार आहोत अशी भाकर पलटून. अशा पद्धतीने मस्त अशी भाकर आपण घेतलेली आहे पलटून. आता घेऊया छान असं भाजून. आता आपण भाकरीला असं पलटून मस्त भाजून घेऊयात. खरपूस रंग येईपर्यंत भाकर भाजूयात. मस्त मस्त भाकर भाजून घ्यायची. अशा पद्धतीने मस्त अशी छान अशी आपली खरपूस भाजलेली आहे भाकर. असं मस्त आपण घेतलेला आहे त्याच्यावर ठेचा टाकून. अशा पद्धतीने मस्त अशी अस्सल गावरान पद्धतीची आपली झालेली आहे भाकर तयार. मस्त अशी छान झालेली कळण्याची भाकरी आणि ठेचा. अशा पद्धतीने कळण्याची भाकरी आणि ठेचा एक वेळ नक्की करून बघा. मस्त छान लागते कळण्याची भाकरी खायला. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. बाय.